नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यात कांदा बाजार भाव कसा निघतोय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर पुणे बाजार समितीचा हा रिपोर्ट आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुण्याचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मित्रांनो पुणे पिंपरी, कांदा आहे लोकल, आवक आहे 3 क्विंटलची पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये. तर पुणे पिंपरीमध्ये आज कमीत कमी दर निघाला आहे 1300 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 1500 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीमध्ये 1700 रुपये क्विंटल कांदा विकला. तर चांगली वाढ पुणे पिंपरीत बघायला मिळत आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.